भारतातली सगळ्यात टॉपची विमानसेवा देणारी कंपनी म्हणून ह्या कंपनीचा गाजावाजा होता. प्रवाशांना वेळेत त्यांच्या डेस्टिनेशनवर पोहोचवणं ही या कंपनीची ओळख होती. पण हा फक्त बाहेरून दिसणारा चकचकीत कागद होता. एका नियमामुळं हा कागद फाटला आणि इंडिगोचा खरा खोटा चेहरा जगासमोर आला. गेल्या काही दिवसांपासून इंडिगोची हजारो उड्डाणं रद्द झाली. ह्यामुळं हाल झालेल्या हजारो प्रवाशांचे व्हिडिओ व्हायरल झाले. कोणी रागारागात इंडिगोच्या स्टाफसोबत भांडतंय, तर कोणाच्या चेहऱ्यावर हतबलता आणि दुःख आहे. पण इंडिगोकडून मात्र सोशल मीडियावर फक्त प्रवाशांची माफी मागण्यात आली. शेवटी हवाई क्षेत्रात 65% शेअर असलेल्या इंडिगोसमोर केंद्र सरकार फक्त 2 दिवसात झुकलं आणि नियम शिथिल झाले. आता सरकारचे नियम सगळ्याच विमान कंपन्यांसाठी होते, मग फक्त इंडिगोवरच त्याचा इतका परिणाम का झाला हा प्रश्न पडणं स्वाभाविक आहे. यातूनच एक असाही संशय निर्माण होतोय की नियम मागे घेण्यासाठीच इंडिगोने उड्डाणं रद्द करण्याचं हे सगळं नाटक केलं का? आपल्या मक्तेदारीच्या जोरावर हवेत असलेल्या इंडिगोनं सरकारला झुकायला भाग पाडलं का? प्रवाशांना विमानतळावर वेठीस धरून इंडिगोनं आपला हेतू साध्य केला का? या प्रश्नांची उत्तरं घेऊच यात. पण एका नियमामुळं आकाशात राज्य करणाऱ्या इंडिगोवर आभाळ का कोसळलं तेच या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. माणूस म्हणजे मशीन नाही, त्यामुळं सलग कामाचा माणसाला फटीग येतो. आता विमान उडवणाऱ्या पायलटला जर असा फटीग आला तर मोठी दुर्घटना होऊन शेकडो प्रवाशांचा जीव धोक्यात येऊ शकतो. त्यामुळं 8 जानेवारी 2024ला केंद्र सरकारच्या DGCAने फटीग रिस्क मॅनेजमेंटसाठी FDTL म्हणजेच फ्लाईट ड्युटी टाईम लिमिटेशन्स नियम आणले. हे नियम आंतरराष्ट्रीय नियमांच्या आधारे तयार करण्यात आले होते. FDTL म्हणजेच पायलट किती तासांची ड्युटी करू शकतात, किती तास ते विमान उडवू शकतात याबद्दलचे नियम. भारतात हे नियम आंतरराष्ट्रीय नियमांपेक्षा वेगळे होते, ज्यामुळे पायलट्सना मोठा त्रास होत होता. त्यामुळे हे नियम आंतरराष्ट्रीय नियमांच्या धर्तीवर आधारित असावेत अशी मागणी पायलट्सकडून गेल्या अनेक वर्षांपासून होत होती. 2012मध्ये इंडियन कमर्शियल पायलट असोसिएशननं दिल्लीच्या उच्च न्यायालयात ह्याच संदर्भात याचिका दाखल केली होती. यावर तब्बल 13 वर्ष सुनावणी झाली. शेवटी फेब्रुवारी आणि एप्रिल 2025मध्ये दिल्ली उच्च न्यायालयानं कार म्हणजेच सिव्हिल एव्हिएशन रिक्वायरमेंटसाठी DGCAला नवीन नियमांचे 22 क्लॉज लागू करण्याचे आदेश दिले. आता FDTLचे जुने नियम आणि नवीन नियमांमध्ये काय फरक होता, तर आधी पायलटना आठवड्यातून कमीत कमी 36 तासांची विश्रांती मिळायची, पण नवीन नियमांनुसार आठवड्यातून 48 तासांची विश्रांती म्हणजेच आठवड्यात 2 दिवस सुट्टी पायलट्सना दिलीच पाहिजे. दुसरा नियम रात्रीच्या उड्डाणांचा. नाईट शिफ्टची जी व्याख्या होती ती रात्री 12 ते पहाटे 5 वरून वाढवून रात्री 12 ते सकाळी 6 अशी करण्यात आली. रात्रीच्या वेळी पायलटवर जास्त ताण येणार नाही यासाठी घेतलेली ही खबरदारी आहे. रात्री 2 ते सकाळी 6 ही जी वेळ आहे त्याला विंडो ऑफ सर्काडियन लो असं म्हणतात. म्हणजेच यावेळी माणसाचं शरीर इतर वेळेपेक्षा कमी अलर्ट असतं, ज्याला आपण साखर झोप असंही म्हणू शकतो. त्यामुळे नाईट शिफ्टमध्ये योग्य ती विश्रांती मिळावी यासाठी 1 तासाचा वेळ वाढवून देण्यात आला. त्यानंतर एका आठवड्यात लेट नाईट उड्डाणांची संख्या 6 वरून 2 करण्यात आली. म्हणजेच एक पायलट आठवड्यातून सलग फक्त 2 दिवसच रात्रीचं विमान उडवू शकतो. प्रत्येक नाईट ड्युटीनंतर विश्रांतीचा वेळ आधी 10 तास होता, तो नवीन नियमानुसार 12 तास झाला.
पायलट आणि इतर क्रू मेंबर्सना जास्तीत जास्त विश्रांती देण्यासाठी FDTLचे हे नवीन नियम बनवण्यात आले होते. हे नियम जानेवारी 2024मध्येच तयार झाले होते आणि ते 1 जून 2024 पासून लागू होणं अपेक्षित होतं. पण या नियमांमुळं विमान कंपन्यांना आपल्या सिस्टीममध्ये मोठे बदल करणं आवश्यक होतं. पायलट्सला जास्तीत जास्त विश्रांती द्यायची म्हणजे नवीन पायलट भरती करणं गरजेचं होतं. त्यामुळं कंपन्यांनी सरकारकडं हे नवीन नियम लागू करण्यासाठी जास्तीचा वेळ मागितला. शेवटी दिल्ली हायकोर्टानं फेब्रुवारी 2025मध्ये DGCAला नवीन नियम लागू करण्याच्या निर्णयाचं कडक पालन करण्याचे आदेश दिले. तेव्हा 15 क्लॉज 1 जुलै 2025 पासून आणि उरलेले 7 क्लॉज 1 नोव्हेंबर 2025 पासून लागू केले जातील असं DGCAनं कोर्टाला सांगितलं होतं. आता यात पायलट्सना आठवड्यात 2 दिवसांच्या सुट्टीचा नियम जुलै 2025 पासून लागू झाला. पण नाईट टाईम फ्लाईटचे नियम हे नोव्हेंबर 2025 पासून लागू झाले आणि त्याचं व्यवस्थापन करण्यात इंडिगो नापास झाली. त्याची कारणं समजून घेऊ. देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय असं मिळून इंडिगोचं 2300 विमान उड्डाणांचं मोठं नेटवर्क आहे. तर इंडिगोच्या खालोखाल असलेल्या एअर इंडियाकडे फक्त 1000 विमान आहेत. साहजिकच इंडिगोला लागणाऱ्या पायलट्सची संख्या ही कित्येक पटीनं जास्त आहे. इंडिगोच्या ताफ्यात 400 विमान आहेत. इंडिगो लो कॉस्ट आणि हाय फ्रिक्वेन्सी मॉडेलनुसार काम करतं, ज्यात रात्रीच्या वेळी उड्डाणांची संख्या जास्त आहे. नवीन नियमांनुसार रात्रीच्या उड्डाणांची संख्याच कमी झाल्यानं इंडिगोला आपली उड्डाणं मॅनेज करणं भाग पडलं होतं. इंडिगोची एअरबस A320 सारखी विमानं एकाच दिवसात वेगवेगळ्या ठिकाणी उड्डाणं करतात. म्हणजे एकच विमान मुंबईहून दिल्लीला जातं, तिथून ते कोलकात्याला जातं आणि कोलकात्याहून परत मुंबईत येतं. सोप्या भाषेत सांगायचं तर इंडिगोची विमान उड्डाणांची साखळी आहे. यामुळं जर एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी विमान उशिरा पोहोचलं तर पुढच्या कनेक्टेड सगळ्या उड्डाणांना उशीर होतो. नोव्हेंबर डिसेंबरचा महिना म्हणजे लग्नसराईचा काळ, त्यामुळे या दरम्यान इंडिगोच्या प्रवाशांची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढली. पण ही गर्दी हाताळण्यासाठी चुकीचं व्यवस्थापन, त्या तांत्रिक अडचणी यामुळं इंडिगोची जास्तीत जास्त उड्डाणं रद्द व्हायला लागली. योग्य वेळेत प्रवाशांना त्यांच्या डेस्टिनेशनवर पोहोचवणं यासाठी इंडिगो ओळखली जायची, पण यालाच मोठा धक्का बसला. ऑक्टोबरमध्ये इंडिगोचा OTP म्हणजेच ऑन टाईम परफॉर्मन्स 84.1% होता. तो नोव्हेंबरमध्ये कमी होऊन 67.70% झाला. 5 डिसेंबरला तर हा दर कमी होऊन 8.5% आला. नवीन नियमांसाठी आपल्याला पूर्ण सिस्टीम बदलावी लागेल, यासाठी काही दिवस लागतील असं इंडिगोचं म्हणणं आहे. पण जर जानेवारी 2024लाच नियम तयार झाले असतील आणि ते नोव्हेंबर 2025ला लागू झाले असतील तर तब्बल 22 महिने इंडिगोचं व्यवस्थापन झोपलं होतं का? यातूनच एक दुसरी थिअरी मांडली जाते, ती म्हणजे इंडिगोनं सरकारवर दबाव आणण्यासाठी हा सगळा केऑस आणि क्रायसिस मुद्दामहून घडवून आणल्याची. एअरलाइन्स पायलट असोसिएशन ऑफ इंडियाने याबाबत काही गंभीर सवाल केलेत. जर 1 नोव्हेंबर 2025ला सुधारित नियमांचा दुसरा टप्पा लागू करण्यात आला होता तर त्याच्या 35 दिवसांनंतर इंडिगोला अचानक या नवीन नियमामुळे अडचणी कशा यायला लागल्या? प्रवाशांच्या गैरसोयीच्या दबावाखाली सरकारला नियम मागे घ्यायला भाग पाडण्यासाठी इंडिगोने लाखो प्रवाशांना वेठीस धरलं का, असा सवाल पायलट संघटना करतायत. कमीत कमी स्टाफ आणि जास्तीत जास्त काम या मॉडेलवरच इंडिगो आजवर काम करत आली आहे. त्यांना नवीन भरतीचा खर्च नकोय, त्यामुळेच त्यांना नवीन नियम लागू करायचे नव्हते असा आरोप होतोय.
Akasa Air, Air India, SpiceJet अशा सगळ्याच भारतीय विमान कंपन्यांनी नवीन नियमांचं पालन करण्यासाठी आपला स्टाफ वाढवण्यावर भर दिला. मग इंडिगोने ते का केलं नाही? इंडिगोनं त्यांच्या विंटर शेड्यूलसाठी नवीन विमानं ताफ्यात आणली. आठवड्याला 15,014 देशांतर्गत उड्डाणं सुरू केली. पण अतिरिक्त पायलट किंवा क्रू भरतीसाठी फारसे प्रयत्न केले नाहीत किंवा त्यासाठी योग्य वेळापत्रक तयार केलं नाही. फेडरेशन ऑफ इंडियन पायलटने केलेल्या आरोपांनुसार नवीन पायलटची भरती करणं आवश्यक असताना इंडिगोने पायलट भरती संथगतीनं सुरू ठेवली. सरकारने याबाबत चौकशीचे आदेश दिले, पण फक्त इंडिगोसाठी नियम मागे का घेतले असे अनेक प्रश्न निरुत्तरित आहेत. तुम्हाला काय वाटतं, सरकारला जेरीस आणण्यासाठी इंडिगोनं प्रवाशांची ढाल केली आहे का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी HBT मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.